मंडळी, चोवीस जुलैला आहे आषाढ अमावस्या आणि याच दिवशी गुरुवारी आलेला आहे Gurupushyamrut yog. या गुरुपुष्यामृत योगावर जी ग्रहस्थिती तयार होते त्या ग्रहस्थितीचा काही राशींना लाभ होणार आहे. चला बघूया कोणत्या राशीवर कसा परिणाम होणार आहे. गुरुपुष्यामृताचा लाभ होणारी पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला धनलाभ, मौज मजा, खाणंपिणं, खरेदी, प्रलंबित कामं पूर्ण करणं, जवळच्या लोकांच्या गाठीभेटी घेणं, जवळचा प्रवास असे योग आहेत. व्यवसायामध्ये सुद्धा अनुकूल फळं मिळण्याची शक्यता आहे. स्वतःकडे लक्ष देण्याचा हा काळ आहे. आवश्यक त्या सुधारणा करण्यासाठी प्रयत्न कराल. भावंडांशी मधुर संबंध राहतील. काहींना सहलीला जाण्याची संधी मिळेल. व्यवसायात भरभराट होईल. फार मोठी गुंतवणूक करताना खबरदारी मात्र घ्यावी. आता वळूया वृषभ राशीकडे. ग्रहमान वृषभ राशीसाठी अनुकूल असलं ना तरीसुद्धा बेफिकीरपणे मात्र वागू नका. एखाद्या व्यवहारात कुणी हातोहात तुम्हाला फसवू शकतं, त्यामुळे सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. धनलक्ष्मीची कृपा मात्र राहील. विविध प्रकारचे लाभ होतील. आवडत्या भोजनाचा आस्वाद तुम्ही घ्याल. वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद मिळेल. व्यवसायात तुमचे अंदाज चुकू शकतात, त्यामुळे तिथे सुद्धा तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. मोठी गुंतवणूक करताना तुम्हालाही खबरदारी घ्यायची आहे. गुरुपुष्यामृताचा लाभ होणारी तिसरी रास आहे कर्क रास. अचानक मोठी संधी तुमच्यासमोर येऊ शकते, त्याचा तुम्हाला फायदा होईल. धनलक्ष्मीची कृपा राहील. भेटवस्तू सुद्धा मिळू शकतात. मित्रमैत्रिणींच्या सहवासात मजेत तुम्ही वेळ घालवाल. थोडं सबुरीने वागण्याची गरज मात्र आहे. मनात आध्यात्मिक विचार राहतील. काहींसाठी तीर्थयात्रा करण्याचा योग सुद्धा येईल. खर्चावर नियंत्रण मात्र ठेवावं लागेल. कायद्याची बंधनं पाळण्यात कुठलीही हयगय करू नका. जीवनसाथीचं मन दुखावलं जाणार नाही याची सुद्धा काळजी कर्क राशीच्या लोकांना घ्यावी लागेल. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांच्या योजना सफल होताना दिसतील. लोकांचे सर्वतोपरी सहकार्य तुम्हाला मिळेल. कार्यक्षेत्रात महत्त्वाच्या घडामोडी घडून येतील. तुमचं महत्त्व सगळ्यांच्या लक्षात येईल. घरी पाहुणे मंडळी येण्याची सुद्धा शक्यता आहे. कामाचा ताण आणि घरातील कामं यांचा समतोल मात्र सांभाळावा लागेल. धनलक्ष्मीची कृपा राहील. भेटवस्तू सुद्धा मिळू शकते. व्यवसायात भरभराट होईल. जनसंपर्क चांगला राहून लोकांशी सकारात्मक संवाद तुम्ही साधाल. कन्या रास. कन्या राशीसाठी सुद्धा Gurupushyamrut yog प्रगती घेऊन येतोय. नशिबाचा कौल तुमच्या बाजूने राहील. एखाद्या समारंभात तुम्ही सहभागी व्हाल. समाजात तुमचे महत्त्व सगळ्यांच्या लक्षात येईल. कलाकार मंडळींना प्रोत्साहन मिळेल. पुरस्कार सुद्धा एखादा जाहीर होऊ शकतो. नोकरीत तुमचं महत्त्व वाढेल. तुमच्या योग्यतेची दखल घेतली जाईल. पगारवाढ सुद्धा मिळेल. घरच्या सजावटीकडे लक्ष द्याल. अनपेक्षित लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी हा Gurupushyamrut yog मानसन्मान घेऊन येतोय. अचानक धनलाभाची शक्यता सुद्धा आहे.
बेफिकीरपणे मात्र कुठल्याही व्यवहारात वागू नका. वेळेचं नीट नियोजन करा. वाहन जपून चालवा. अनुकूलता अधिक वाढेल. एखादी चांगली बातमी सुद्धा कळेल. सामाजिक प्रसिद्धी मिळेल. विद्यार्थ्यांना एखादं बक्षीसही मिळू शकतं. कौतुक होऊ शकतं. नोकरीत नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचं वेळापत्रक मात्र व्यस्त होऊन जाईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी मौज मजा करण्याचा हा काळ असेल. जीवनसाथीशी सूर जुळतील. प्रत्येक किरकोळ कारणावरून गैरसमज होणार नाहीत याची काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. व्यवसायात सुद्धा भरभराट होईल. थोडं सावधपणे वागण्याची गरज आहे वाहन चालवताना. चांगल्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात तुम्ही राहाल. प्रेमात असणाऱ्यांनी सुद्धा सावधपणे वागण्याची गरज आहे. आश्वासन देऊन कुठल्याही शब्दात अडकू नका. आता वळूया मकर राशीकडे. Gurupushyamrut yog मकर राशीसाठी चांगली बातमी घेऊन येतोय. मन आतून आनंदून जाईल. मुलांच्या यशाच्या वार्ता कळतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगला काळ आहे. प्रवासाचा योग येईल. सामाजिक मानसन्मान मिळेल. आहाराचं पथ्य मात्र पाळावं लागेल. व्यवहार करताना जपून करावे लागतील तरच फायदा होईल. जीवनसाथीशी गैरसमज होणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यावी लागेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी पगारवाढ हा Gurupushyamrut yog घेऊन येऊ शकतो. ग्रहमान तसं अनुकूल आहे. नोकरीत नवीन संधी चालून येतील. पगारवाढ मिळण्याची शक्यता तर आहेच, पण सुखसुविधा सुद्धा वाढवून मिळण्याची शक्यता आहे. करारातील अटी नीट मात्र वाचून घ्याव्यात. घरात एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. घरातील सदस्यांशी समन्वय ठेवा. मुलांच्या प्रगतीसाठी अनुकूल वातावरण राहील. परीक्षांचे निकाल मनासारखे लागतील. विद्यार्थ्यांना योग्य ठिकाणी प्रवेश मिळेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीसाठी हा काळ नवीन संधी घेऊन येतोय. ग्रहमानाची चांगली साथ मिळेल. तुम्ही व्यवसायात सतत व्यस्त राहाल, पण हाती पैसा खेळता राहील. मोठी गुंतवणूक करताना खबरदारी मात्र घ्यावी. भावंडांशी गैरसमज होण्याची शक्यता आहे. नोकरीत नवीन संधी मिळण्याच्या दृष्टीने चांगले दिवस ठरतील. घरात खेळीमेळीचं वातावरण राहील. नातेवाईक घरी येतील. मुलांना योग्य मार्गदर्शन करण्याची मात्र गरज आहे, तिकडे थोडं लक्ष द्या. त्यांच्यावर अपेक्षांचं ओझं वाढवू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.